या ठिकाणी खरं तर मुथळणे घाटामध्ये एसटी महामंडळाची डबडा गाडी, म्हणजे आदिवासी भागामध्ये हे डबडा गाड्या येतात. पूर्व भागात जर म्हटलं तर नवीन गाड्या असतात. हे वत्तूर ते मांडवे पुताची वाडी ही गाडी एसटी आहे. आम्ही या ठिकाणी या मांडव्याच्या मुथाळण्याच्या घाटामध्ये आहोत. हे सर्व प्रवासी आहेत. आता हे बाळ इकडे येत आहे. आता हे बाळाला घेऊन दवाखान्यात चालेल. या बाळाला घेऊन दवाखान्यात आले. आता ही एसटी 2 वाजेपर्यंत इथून ते ड्रायव्हर किती वाजेपर्यंत लागतील?
आता तास तर लागेल दिल्ली आता फिटर.
2 तास लागेल फिटर यायला. म्हणजे मावळ पट्ट्यामध्ये एवढी डोंगरीकडे दळिंद्र अवस्था आहे. आता या गाड्या इकडे बघा, कॅमेरावाले, मीडियावाले, या गाड्या सगळ्या घाट पॅक झालेले आहे. आता या बाळाला दवाखान्यात घेऊन त्यांच्या मम्मी पप्पाला पोहोचायचे. जर एखादी डिलिव्हरीची केस आली आणि ह्या दळभद्रा एसटी महामंडळाच्या ह्या बंद पडलेल्या गाड्या, पश्चिम भागामध्ये कधीच चांगली गाडी येत नाही. जी गाडी कामावाले 10-10, 20 वर्ष अशा गाड्या ड्रायव्हर, हा घाट किती अवघड आहे हो.
जे आहे ते घेऊन यावंच लागेल.
तुमचा दोष नाही, तुमची नोकरी तुम्हाला करणं आहे, पण या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो. या महाराष्ट्र शासनाचा निस्ता कोंबड्यासारखा अर्थ आहे हे सरकार. एवढी कोटी न तेवढी कोटी, दळभद्र्यासारखी इथनं कोपऱ्या मांड्याला जायला माणसाला पायपेट करा डोंगराने. आता इकडे बघितलं आपण, बघा हे. माझा कॅमेरा फिरवा, कसा घाट आहे हा? त्या जागे उभे राहा. कसा घाट आहे हा? हा घाट कसा आहे? या घाटातून जर लायनर फेल झाला, इकडे बघा वर, हे ब्रेक फेल झाला, किती वाईट अवस्था आहे हो. हे कुणाला सांगायचं आम्ही? गेल्या अनेक वर्षापासून मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय का हा रस्ता, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, रस्त्याला खड्डे, इकडे वर या चालतं एसटी महामंडळाच्या ह्या डबडा गाड्या खुटखुट खुटखुट टुक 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 टुक, गाडी आहे का डबडे हेच कळत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो. गरीब जनतेच्या टॅक्समधून येणारा पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, आणि अशा प्रकारची अवस्था वाईट गोरगरीब जनते. पीटर अध्यक्ष बोलतोय देवराम लांडे. आता तुमचा साहेब कोण करतो? त्यांना म्हणा ताबडतोब फिटर पाठवा. इथं मुथाळणे घाटामध्ये ट्रॅफिक जाम झाले, मी स्वतः अडकलोय. आणि या अशा डबडा गाड्या काय इकडे पाठवतो? चांगले पाठवा ना.
साईडला चांगलं पाठवा ना, आड साईडला.
अहो ऐका ना, हे सरकार दळभद्र सरकार आहे बाबा. आणा गॅस इकडं. ऐका ना, अहो आम्ही मला इथं अर्धा तास पोहोचायचं. जर ही बघा एसटी, ही एसटी रस्त्यामध्ये आहे. इथं दवाखान्यात गेलेली माणसं अडकलेत. एखादी माझी आई बहीण जर डिलिव्हरीची आली तर डिलिव्हरी काय रोड होणार का? लगेच या तुम्ही त्या कोण साहेब आहे आरगाडे सांगा.
द्या त्याला फोन, द्या बरं आरगड्याला. ओ पीटर, आरगडे साहेबांना फोन द्या. बाहेर कुठे गेला? भात्या टाळा कॅन्डे गेला गेला वडापाव काय मग अहो साहेब, इथं एक डिलेव्हरीची केस आहे आणि ती डिलेव्हरीची केस दवाखान्यात पोचायचंय. एक बा बा ऐकून घ्या ना, बाळ आजार आहे, मी स्वतः अडकलोय, मला कोर्टात जायचंय. आणि आरगडे साहेब,
पार्टी पाठवली साहेब.
अहो माझं ऐका ना साहेब, तुम्ही आता हा मुथाळण्याचा घाट एवढा खडतड आहे, तुम्ही जरा ग्रामीण आदिवासी भागामध्ये चांगल्या गाड्या पाठवा ना, डाबडा गाड्या नका ना पाठवू.
काय मग बंद होतं गाड्या.
ऐका, हॅलो, किती वेळात पोचाल तो?
ए, साहेबाला घेऊन जा रे.
काय आलं, ह्या मावळामध्ये ह्या डबडा गाड्या पाठवू नका. हा मुथाळण्याचा घाट अवघड आहे. जर गाडी पुढे गेली बिली कमी सर झालं तर कोण जबाबदार हो?
नाही साहेब, गाडी बी चांगलीच आहे गाडी, 8950 गाडी आहे.
अहो त्याला लाईनरच नाही ना, 49.90 गाडी आहे. तिच्या पार इकडे पत्ता.
बरं ठीक आहे, आज त्या पाठवत नाही तुमचं, पण आता पार्टी पाठवली मी.
हे बघा साहेब, हे इथं या अशा प्रकारे पार्टी जाऊ द्या, ही सगळी डबडा गाडी हो. खाली त्या टायर कुठे ते खाली हे गाड बघा,
आईल गाडा.
आईल गळत तिथे खाली साहेब, आईल गळते.
हा, पार्टी पाठवली मी.
बरं साहेब ऐका, आणि जरा वेळेचं बंधन ठेवा, मावळामध्ये गाड्या जरा विचार करा. आम्हाला मोर्चा करायला लावू नका साहेब.
नाही साहेब.
जर या पश्चिम भागातली तुम्ही जर दुर्व्यवस्था म्हणजे मुत्ताळणा आत्ता घाट असेल, तिकडे कोपरे मांडव आंबे असेल, या गाड्या नीट नाही पाठवल्या तर मी तुमच्या एसटी महामंडळावरती गाढवांचा मोर्चा आणेल, गाढवांचा.
ठीक आहे साहेब, ठीक.
माझा इशारा आहे तुम्हाला.
हो साहेब, हो.
मला तळतळा लावू नका. आज इथं मी स्वतः रस्त्यामध्ये अडकलोय.
पाठवली पार्टी.
डिलेव्हरीची केस त्या गाडीमध्ये इथं बघा, तिकडे मीडिया आले, हे सगळ्या गाडी ट्रॅफिक जाम झालंय. त्या बाईची डिलेव्हरी रोड मध्ये झाली, तुम्ही काय करायला?